कोण आलतं? हं? कसं आलतं ते पळत? हां, आहे का लड्डू हे चुनचुनी? कोणी काय वाजतं रे? बस आता बाहेरची लाईट बंद आहे. तिकडल्या रोडच्या गेलेल्या बी कळणार नाही कुठं. हां सुबा, हे subu, हे सुबड्या, धर त्याला, टप्प्याला पकड. तिथं नाही तोंड लावायचं, जे बाप्पा तिथं. हं? जे बाप्पा है. हां, कुठे जे बाप्पा? कोण आहे? कोण आहे इथं? कोण आहे? हाय कोण? काय की बाबा. बा चित्र आहे ते, चित्र, चिकणे चित्र. हं? टप्या, ए टपू शेठ, ओ टपू शेठ, सुबा, ए सुबड्या, नाराज होऊन बसला बरं का. त्याला लगेच कळतंय. दर बॉल खेळ, खेळा बॉल. हे बाहेरचे देखरेख करायला लागले. काय बघितलं बाहेर? आली की लाईट? आले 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 आली लाईट. हं? नाही वरी ती बोका, सगळं ध्यान त्या बोक्याकडे आहे. कट्ट्यावर वरी तिथं बसलेलं असते. हं? गेलं ती भटकायला. कसं भांडणं करायला आलं त्या दिवशी. हं? कसं आलं वरी इकडे ग्रीलच्या खालून, तेव्हा तर पळाली जोरात. हं?
ए सुबड्या, सुब्बू लईच हुशार आहे आमची. होय ग? शिपटे हलवत बसले आता. ते बसले लय लवकर सोड, लय लवकर वरती घेतलं म्हणते, बसलं विचार करत. <laughs>